नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शुक्रवार 15 ऑगस्ट 2025. तर माझ्या सर्व महाराष्ट्रातील लाडक्या शेतकरी बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत आंग्रे मामा यांच्याकडे. तर यांचंही नवीन यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्याही यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईबर करा आणि त्यांचा हा व्हिडिओ आवर्जून पहा. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे नांदेडवरून भागवत भाऊ सूर्यवंशी हे आपल्याकडे दोनदा आलेले आहेत. मागच्या टायमाला सुद्धा आपण त्यांना एक 4 ते 5 म्हशींचा लॉट दिला होता आणि यावेळेस सुद्धा 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीनंतर ते पुन्हा माझ्याकडे आले आणि पुन्हा आपण त्यांना या 4 म्हशी एकदम क्वालिटीच्या माहेरघर म्हणजे घोडेगाव बाजार हे आपण अशा त्यांना 4 परत म्हशी दिलेल्या आहेत. एक जाणलेली आहे आणि 3 गाभण आहेत. तर तुम्ही बघू शकता या म्हशी. तर आपण आपले जे भागवत भाऊ आहेत त्यांना विचारू. भागवत भाऊ, तुम्ही ज्यावेळेस माझ्याकडे आलात त्यावेळेस तो परत तुम्ही माझ्याकडे आलात तर तुम्हाला माझा व्यवहार कसा वाटला?
व्यवहार एकदम चांगला वाटला. आणि व्यवहार हा ओपन राहतो आणि सडाची अंगाची पूर्ण गॅरंटी राहते आणि दुधाला पण म्हशी एक नंबर क्वालिटीच्या दुधाच्या निघल्या पहिल्या आणि दुसऱ्या पण आता निघणार आहेत म्हणून तशाच घेतले आलो तशी.
पहिल्या वेळेस आपण त्यांना 4 ते 5 म्हशी दिल्या होत्या, त्यावेळेस सुद्धा त्यांनी 12 प्लस 13 प्लस असं दूध काढलेलं आहे आणि चांगल्या क्वालिटीचे एक तर चांगला माल दिला तरच माणसं परत येतात. कारण की कसं असतं, माल दिला म्हणजे त्या माणसाने नाव काढलं पाहिजे की त्या माणसाचा सुद्धा विचार केला पाहिजे की त्यांना चांगल्या क्वांटिटीचा आपण चांगला चांगला माल त्यांना द्यावा. आणि जर ते येतात तर ते स्वतःची गाडी घेऊन येतात, तर आपण त्यांना ट्रान्सपोर्ट वगैरे बघू शकता, आपण त्यांना ट्रान्सपोर्ट पण करून दिलेलं आहे, ट्रान्सपोर्टची गाडी वगैरे त्यांना करून दिलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पुन्हा असा जर माल हवा असेल, प्युअर पिळ्याची अंगठी जे म्हणतो ना आपण पिळं, ही पिळ्याची अंगठी प्युअर 24 कॅरेट सोनं आपण यांना इथं देतो. आणि ज्या शेतकऱ्यांना असा माल हवा असेल त्यांनी माझ्याशी संपर्क करून यावं. माझा मोबाईल नंबर आहे 7040957335, घोडेगाव बाजार. जर भागवत भाऊ तुम्ही परत आलात तर कोणाकडे येताल?
आम्ही तुमच्याकडे येणार, आंग्रे मामाकडेच येणार.
तर बाजारामध्ये बोला.
कारण आम्हाला व्यवहार चांगला वाटला आणि सुसूचित म्हणजे चांगल्या म्हशी पण चांगल्या निघाल्या, त्याच्यामुळे डबल पण तुमच्याजवळ येणार आम्ही.
हेच विश्वास माणसाचा परत माणसाला आणत असतो की त्यांना आपण एकदा चांगला माल दिला तर आता सुद्धा चांगलाच माल दिला, ते नेक्स्ट टाइम सुद्धा येतील. आणि लय लांबचे नाहीत, आपले नांदेडचे आहेत, त्यांचा सुद्धा दुधाचा व्यवसाय आहे. आणि जर दुधाचा व्यवसायवाला माणूस जर आज आपल्याकडे येऊन दोनदा म्हशी घेऊन जातो, याचा अर्थ त्याला म्हशी चांगल्या भेटतात, त्याच्या मनासारखा व्यवहार होतो. आणि तुम्ही म्हशी बघू शकताय, तुम्ही म्हशी दाखवा त्यांना, प्रत्येकाची म्हशीचा कासदोर बघा, म्हशीचा मुखडा बघा.
तुम्ही म्हशी बघितल्या आहेत. ज्या कोणत्या शेतकऱ्याला अशा म्हशी घ्यायच्या असतील, पारड्या असो, जनलेली म्हैस असो किंवा गाभण म्हशी असो, तुम्हाला सगळ्या क्वालिटीच्या म्हशी आपण घेऊन देणार. कारण की विश्वासाचं माहेरघर म्हणजे घोडेगाव बाजार आणि त्या घोडेगाव बाजारामध्ये फक्त आंग्रे मामा. धन्यवाद.
अरे पाहू देख रे भाई.